पूर्ण गोमुखी रचनेचा हा दरवाजाचं बांधकाम पाहायला मिळतंय.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. ते एक मंदिर आहे आणि ते एक छोटी बुरुज आणि त्याची तटबंदी पाहायला मिळते.
सर्वसाधारण सगळेजण म्हणतात की ही विहीर आहे, विहीर आहे, विहीर नव्हे ही. कडे त्या पलीकडनं जो भुयारी मार्ग निघतो तो सर्वसाधारण काकतीच्या इथे एक सेम मंदिर आहे, त्या मंदिराच्या मागच्या साईडनं हा भुयार निघतो.
खाली ते जे भुयार आहे त्या भुयारामध्ये आत जातो. इथं खाली येताना फक्त जपून, कारण पाय घसरत आहेत. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर खूप दिवसांनी आज आपला व्हिडिओ येतोय. तर आज आपण आलेलो आहोत कर्नाटक राज्यामध्ये, kolhapur पासून अंदाजे 50 ते 60 किलोमीटर अंतरावर vallabhgad नावाचा एक किल्ला आहे. तो किल्ला आज आपण पाहणार आहोत. तर या किल्ल्याच्या पायथ्याला हरगापूर म्हणून गाव आहे. तर सध्या आपण आहोत किल्ल्याच्या पायथ्याशी असणारं श्री मरगुबाई प्रसन्न मंदिर. या मंदिराच्या समोर या बाजून आपली गाडी इथपर्यंत येऊ शकते आणि दुसरा रस्ता जो आहे मंदिराच्या बॅक साईडला आहे, तिथून गाड्या पार्क करून 5 मिनिटात आपण पायऱ्या चढून या मंदिराजवळ येऊन पोहोचतोय. तर समोर आपल्याला दिसतंय श्री मरगुबाई देवीचं मंदिर. मंदिराच्या समोरच एक दीपमाळ पाहायला मिळते. या ठिकाणी दीपस्तंभसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. समोर काही तांदळे दिसत आहेत. मंदिर सध्या बंद आहे, तर बाहेरूनच तुम्हाला थोडंसं दाखवतो आतलं काय. तर या ठिकाणी देवीच्या तांदळा स्वरूपातल्या मूर्ती आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर आता मंदिर आपण पाहिलेलं आहे. तर आता मंदिराच्या बॅक जायचं आहे. मंदिराच्या मागच्या बाजूला आल्यानंतर इथून आपल्याला वर जाण्यासाठी रस्ता दिसतोय, या रस्त्यानं वर जायचं आहे. तर बरेच दिवस आपले व्हिडिओ आलेले नाहीत यूट्यूबवर, तर आता आपले नियमितपणे व्हिडिओ चालू होणार आहेत. तर त्याची सुरुवात आज आपण कर्नाटकमधून केलेली आहे. kolhapur पासून आपला मुंबई बेंगलोर हायवे, त्या हायवेनं साधारण 55 ते 60 किलोमीटर पुढं आलं की हायवेच्या लगतच हा किल्ला आहे. एकदम हायवेवरून सुद्धा किल्ला दिसतोय हा. किल्ल्यावर जातानाच डाव्या बाजूला आपल्याला इथं किल्ल्याची तटबंदी आणि इथं हा एक बुरुज पाहायला मिळतोय. कदाचित हा महादरवाजाच्या शेजारचा बुरुज असू शकतो. पुढे जाऊन बघूया आपण. तर ही सगळी मंडळी सांगलीवरून आलेली आहेत. याच्यापैकी काही जणांसोबत आपण यापूर्वी trek केलेले आहेत. मंदिराच्या पाठीमागून आपण आलोय. एक 2च मिनटं वर चालल्यानंतर आपल्याला या बाजूला गडाचं भव्य प्रवेशद्वार आपल्याला पाहायला मिळत आहे. या प्रवेशद्वाराच्या बाहेरचा बुरुज आहे. प्रवेशद्वाराच्या सुरुवातीलाच हा एक भव्य बुरुज आपल्याला पाहायला मिळतोय आणि या बुरुजाचं वैशिष्ट्य म्हणजे पूर्ण जांभ्या खडकामध्ये दगडामध्ये हा बांधलेला दिसतोय आपल्याला.
बुरुजापासून आपण आत आलोय. आत आल्याले आपल्याला गडाचं प्रवेशद्वार दिसतंय. प्रवेशद्वार पूर्ण काळ्या दगडामध्ये बांधलेलं आहे. तर या बाजूला पाहिलं तर आपण या जांभ्या दगडामध्ये बांधलेला बुरुज आहे आणि या बाजूला हे पूर्ण खाली खडक आहे आणि खडकावर काळ्या दगडामध्ये इथं आपल्याला तटबंदी दिसते. तर हे आहे गडाचं मुख्य प्रवेशद्वार, पूर्णपणे काळ्या दगडात आहे आणि अजून सुद्धा शाबूत दिसते आपल्याला. आतमध्ये प्रवेश केल्यावर दोन्ही बाजूला आपल्याला नेहमीप्रमाणे पहारेकऱ्यांसाठीच्या देवड्या पाहायला मिळत आहेत. तिथं या ठिकाणी दोन ठिकाणी आपल्याला दरवाजाच्या आतील बाजूला जो आडणा लावतात तो लावण्यासाठी इथं होल पाहायला मिळत आहेत आपल्याला. vallabhgad शिवप्रतिष्ठान असा एक बोर्ड पाहायला मिळतोय. तर आतून हा असा आपल्याला दरवाजा पाहायला मिळतोय. या बाजूला एक बुरुज आहे, त्या बाजूला एक बुरुज दिसतोय. प्रवेशद्वारातून आपण आता आत आलोय. आत आल्यानंतर इथे पिंपळाचं एक झाड आहे, त्याला एक पार बांधलेला आहे आणि अगदी समोरच्याच बाजूला श्री हनुमानांचं एक मंदिर पाहायला दिसतंय. तर किल्ल्यामध्ये आज आपण प्रवेश करतोय. तर या ठिकाणी आपल्याला दरवाजाच्या जवळचा बुरुज पाहायला मिळतोय. बुरुजावर जाण्यासाठी या ठिकाणी पायऱ्या सुद्धा पाहायला मिळत आहेत. तर आपण दरवाजा वरून पाहूया. वरून जर पाहिलं आपण तर आपल्याला पूर्ण गोमुखी रचनेचा हा दरवाजाचं बांधकाम पाहायला मिळतंय की जेणेकरून हत्ती किंवा लाकडी मोठा ओंडका आणून दरवाजा तोडणं अशक्य व्हावं यासाठी ही रचना केली जाते. याच बुरुजावर इथं आपल्याला एक ध्वजस्तंभ पाहायला मिळतोय. आपण आता इथून वर आलोय. हा किल्ल्याचा दरवाजा आहे, हा इथं आहे ध्वजस्तंभ आणि इथून ही तटबंदी अशीच आपल्याला पुढे गेलेली दिसते आणि या ठिकाणी एक बुरुजाचं बांधकाम आहे. थोडक्यात आता ते थोडंसं ढासळलेलं आहे. तर आता आपण इथून या मंदिराच्या शेजारनं पुढं गडफेरी करायला जाणार आहोत. वल्लभगडालाच हरगापूरचा किल्ला असंही म्हणतात, कारण पायथ्याचं गाव हरगापूर आहे, त्याच्यावरूनच हरगापूरचा किल्ला असं म्हणतात. तर हे आहे हनुमान मंदिर. या मंदिराच्या आपण पाठीमागच्या बाजूला आलो आहोत. पाठीमागच्या बाजूला आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला बरेचसे जुनी घरं किंवा वाडे यांचे अवशेष पाहायला मिळतात आपल्याला. यासारखे चांगले मोठे अवशेष आहेत पाहण्यासारखे. किल्ल्याचा विस्तार फार मोठा नाही आणि चढाई एकदम सोपी आहे. तर या ठिकाणी सुद्धा बघा बरेच अवशेष आहेत, फक्त यात झाडं झुडपं वाढलेली दिसत आहेत आपल्याला. आणि ही अशी इकडनं तटबंदी आलेली आहे. आपल्याला नॅशनल हायवे दिसतोय मुंबई बेंगलोर आणि हे खाली जे दिसतंय हे आहे हरगापूर.
किल्ल्यावर पाहिलं तर अवशेष बरेच आहेत. आता बघा माझ्या या बाजूला सुद्धा चांगले अवशेष, मोठे मोठे अवशेष, हे बघा मोठे अवशेष पाहायला मिळत आहेत. समोर आपल्याला एका घराचे अवशेष दिसत आहेत. इथं सुद्धा आतमध्ये सुद्धा बरेच अवशेष असणार आहेत. इथं फक्त थोडंसं उत्खनन आणि संवर्धन गरजेचं आहे. किल्ल्याचा आकार काही फार मोठा नाही, त्यामुळे जास्त वेळ नाही लागत किल्ला पाहायला. थोडंसं पुढं आलोय आणि समोरच आहे किल्ल्याचा थोडासा तटबंदीपासून अलग झालेला थोडासा आतील बाजूस असणारा बुरुज. हे सगळे आमचे सांगलीचे मंडळी बघा वर बुरुजावर जाऊन बसलेले आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज की
जय, जय. आपण या बाजून गडफेरी करत आलेलो आहे. तर या किल्ल्याच्या समोर या ठिकाणी एक छोटी टेकडी दिसते आपल्याला, हा बुरुज आहे. या बाजूला पूर्णपणे बघा सपाट प्रदेश आहे. या ठिकाणी एक टेकडी दिसते, या बाजूला पूर्ण सपाट प्रदेश आहे. ते सांगायचं तात्पर्य म्हणजे या किल्ल्याचं भौगोलिक महत्त्व, आजूबाजूला भरपूर मोठा सपाट प्रदेश आहे, लांब लांबपर्यंत डोंगर कुठे नाही आहेत. त्यामुळे एकदा या किल्ल्यावर ज्याची सत्ता त्याची आजूबाजूच्या जवळजवळ 25 ते 50 किलोमीटर परिघामध्ये सत्ता राहणार आहे. त्यामुळे या किल्ल्याचं महत्त्व तेवढंच होतं आणि याच्यावरून आसपासच्या पूर्ण प्रदेशावर लक्ष ठेवता येत होतं. तर आपण आता बुरुजावर आलेलो आहे. आता बुरुजावरून तुम्हाला किल्ल्यातला आतला परिसर दाखवतो. हा आहे वल्लभगडचा आतील परिसर. किल्ला फार मोठा नाही आहे, त्यामुळे एक अर्धा तास ते पाऊण तास भरपूर होतो आपल्याला किल्ला पूर्ण करायला. तर आता हा बुरुज आपला पाहून झालेला आहे. तर त्या बुरुजाच्या अगदी समोर इथे एक मंदिर आहे आणि इथे एक छोटी बुरुज आणि त्याची तटबंदी पाहायला मिळते. बुरुज ॲक्च्युली आता ही तटबंदी पूर्ण ढासळलेली दिसते. बुरुजाची सुद्धा तटबंदी थोडीफार इथं शाबूत आहे. इथं आपल्याला ही तोफमाऱ्याच्या मोठ्या जंग्या आणि ह्या छोट्या बंदूक किंवा वरून तेल काय दगडगोटे सोडण्यासाठी छोटे जंगे इथं पाहायला मिळतात आपल्याला. तर आता पाहूया हे समोरचं मंदिर. तर हे मंदिर आहे श्री महादेवांचं मंदिर आहे. पूर्णपणे दगडामध्ये मंदिर आहे. मंदिरासमोर एक छोटी नंदीची मूर्ती सुद्धा पाहायला मिळते. एक छोटा तांदळा पाहायला मिळतोय. शिवपिंड थोडी अलीकडच्याच काळातली आपल्याला असते असेल असं वाटतंय.
तर आता हे मंदिरसुद्धा पाहून झालेलं आहे. तर आता बघूया आणखी आपल्याला पुढं काय पाहायला मिळतंय ते. महाराष्ट्रातले किल्ले आपण बरेच सर्वजण पाहतो, पण कर्नाटकातले ज्यावेळी महाराज दक्षिण दिग्विजयासाठी आले होते त्यावेळी महाराजांनी या परिसरातले सगळे किल्ले काबीज केलेले होते आणि इथं आपली सत्ता स्थापन केलेली होती. त्यामुळे ह्या सुद्धा परिसरातले कर्नाटकातले सुद्धा किल्ले पाहणं तेवढंच गरजेचं आहे आपल्याला. आत्ता आपण हा समोरचा बुरुज एक पाहिला, त्यानंतर हे महादेवांचं मंदिर पाहिलं आणि तिथून आपण थोडंसं पुढं आलोय. इथं आल्यानंतर आपल्याला यांना पण ओळखलंच असेल, नेहमी असतात आपल्यासोबत भगत सर. यांनी एक आपल्याला अद्भुत गोष्ट या किल्ल्यावरची दाखवलेली आहे, तर ती काय आहे ती त्यांनाच विचारूया. सर, काय आहे?
तर मित्रांनो, ही जी आहे ही आता सर्वसाधारण सगळेजण म्हणतात की ही विहीर आहे, विहीर आहे, विहीर नव्हे ही. ॲक्च्युली हा आउटलेट ओपन आहे की ते मारुती मंदिर आहे पलीकडे, त्या पलीकडनं जो भुयारी मार्ग निघतो तो सर्वसाधारण काकतीच्या इथे एक सेम मंदिर आहे, त्या मंदिराच्या मागच्या साईडनं हा भुयार निघतो. आता सध्या त्याचं तोंड बंद केलेलं आहे. तर भुयारी मार्गातनं जात असताना समजा जर काहीतरी शत्रू जर आला तर इथनं त्यांना अटॅक करता म्हणून हा एक एक्झॉस्ट हॉल आहे, पण त्याला ते विहीर म्हणून होतं, ह्या विहिरीत पाणी नाही.
तर मित्रांनो बघा, खूप खोल आहे आणि ॲक्च्युली याच्यात पाणी नाही आहे आणि पूर्ण उभ्या 90 अंशामध्ये कोरून खोदलेली दिसते आपल्याला.
हे दोन आणि जे किल्ले आहे त्यांनी
हे विहीरवाजा स्ट्रक्चर आहे आणि ते जे म्हणतायत तसं आपल्याला उजव्या बाजूला थोडीशी एक खोबणी दिसते बघा, कदाचित तीच असेल ती खोबणी.
कुठला खाली मंदिराच्या बाजूला जो आहे तो.
तर आता हे विहिरीसारखं स्ट्रक्चर पाहिलंय आपण. तर आता ते आता भगत सरांनी जे सांगितलं आपल्याला की बाबा ते पलीकडे एक भुयारासारखं आहे, तर ते जाऊन आपण पाहूया नक्की काय आहे ते. अतिशय छोटा आणि सुंदर किल्ला आहे. वास्तूसुद्धा अवशेष आहेत बऱ्यापैकी भरपूर इथं. फक्त जे गडामध्ये जे झाडे झुडपं वाढलेली आहेत ते स्वच्छ करणे गरजेचं आहे. अतिशय सुंदर होईल बघण्यासाठी किल्ला. तर आपण किल्ल्यावर गाडी घेऊन सुद्धा वर येऊ शकतो. आपल्या पाठीमागे इथं दिसते बघा गाडी रस्ता वर आलेला. आपण याच रस्त्याला अर्ध्या रस्त्यात आल्यानंतर जिथून मंदिराकडे जाणाऱ्या पायऱ्या चालू होतात त्या ठिकाणी गाड्या पार्क केल्यात आणि मंदिराकडे पायऱ्यानं जाऊन मुख्य प्रवेशद्वारातून किल्ल्यावर प्रवेश केला आहे. जर आपण इकडनं जर आलो तर किल्ल्याच्या मागच्या बाजूला आपण प्रवेश करतोय किल्ल्यावर. त्यामुळे शक्यतो आपण मुख्य जे प्रवेशद्वार आहे तिकडनंच प्रवेश करायचा आहे. हे समोर आपल्याला दिसतंय हे आहे किल्ल्याचं मुख्य प्रवेशद्वार. मगाशी आपण या बुरुजावर जाऊन आपल्याला प्रवेशद्वार दाखवलं होतं सगळं. समोर मुख्य प्रवेशद्वार आहे आणि त्याच्या समोर प्रवेशद्वाराच्या या बाजूला इथं सुद्धा आपल्याला काही वास्तूंचे अवशेष पाहायला मिळत आहेत. त्याच्या भिंती अजूनही शाबूत आहेत, फक्त व्यवस्थित झाडे झुडपं तोडून त्याचं संवर्धन करणं गरजेचं आहे. आणि त्याच्याच बाजूला या ठिकाणी एक छोटंसं मंदिर आपल्याला पाहायला मिळतंय.
तर या ठिकाणी एक छोटा तांदळा स्वरूपात मूर्ती दिसत आहेत, कदाचित कुठल्या तरी देवीची मूर्ती असणार आहे ते. समोर मुख्य प्रवेशद्वार आहे. हे समोर आपल्याला दिसतं एक छोटंसं मंदिर आणि त्याच्याच अगदी समोर या ठिकाणी एक हौद आपल्याला पाहायला मिळतोय. खाली खोदलेला आहे, खाली त्याला सिमेंट लावलेलं दिसतंय आणि वरच्या बाजूला ही पूर्ण दगडानं बांधून घेतलेला हौद दिसतोय आपल्याला. तर आता मगाशी भगत सरांनी जी आपल्याला गोष्ट सांगितली आहे की त्या पायऱ्या आहेत खाली उतरायला वगैरे, तर ते आपण जाऊन पाहूया नक्की काय आहे ते. पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत मुख्य प्रवेशद्वाराजवळ. या ठिकाणी आपण किल्ल्यावर प्रवेश करतो. आता मगाशी काय आपल्याला हे दिसलेलं नाही आहे बाहेरून, जे खाली उतरायला भुयारी मार्ग आहे तो. हे श्री मारुतीरायांचं मंदिर आहे. मंदिराच्या अगदी लागूनच शेजारी या ठिकाणी आपल्याला या पायऱ्या पाहायला मिळत आहेत. आता या पायऱ्यांमधून आपण आत जाऊन बघूया नक्की खाली काय आहे. तर आता भगत सर माझ्यासोबत आहेत आणि आम्ही आता खाली ते जे भुयार आहे त्या भुयारामध्ये आत जातोय. तर भुयाराचं जे गेट आहे खालचं त्याच्यावर सुद्धा आपल्याला इथं थोडं नक्षीकाम केलेलं दिसतंय. फक्त खाली उतरताना थोडं जपून उतरावं लागेल, कारण शेवाळ वाळलेलं दिसतंय आपल्याला. मित्रांनो, इथं खाली येताना फक्त जपून, कारण पाय घसरत आहेत. चांगल्या ग्रीपचे शूज हवेत आपल्याकडं. खाली वटवाघळं भरपूर आहेत, थोडासा वास येणार आहे पण तो एवढा सहन करावा लागेल.
हा इथनं बंद केलेला आहे. आता हळूच वर फिरवा. हां, फिरवा हळू वर वर जाऊन
इथूनच मगाशी आपण शूट केलं का? हां. मित्रांनो, भगत सरांनी आपल्याला मगाशी गोष्ट सांगितली की आपण या ओपनिंगच्या वरच्या बाजूला होतो आणि तिथून खाली तुम्हाला ह्या चौकोनी कोरलेली विहिरी दाखवली होती.
वर विहीर मोठी आहे पण त्याचं एक्झॅक्ट एवढाच छोटासा आहे.
हां, हे सुद्धा इथून खाली असणारे भरपूर आहे भुयार, खूप आहे खाली. फक्त आता कसं आहे ते बंद झालेलं आहे. इथून वरनं पूर्ण पावसाने आणि माती वगैरे येऊन इकडे तिथं थोडीशी फट दिसते सुद्धा आपल्याला. ते भुयार खूप असं लांबपर्यंत, सरांनी जसं सांगितलं तसं ते लांबपर्यंत गेलेलं आहे.
ओके.
तर किल्ल्यावरचं सर्वात मुख्य आणि अद्भुत असं ठिकाण आपल्याला हे पाहून झालेलं आहे. तर किल्ला आपल्याला पूर्ण पाहून झालेला आहे हा. तर हा व्हिडिओ आपण इथंच संपवतोय. व्हिडिओ आणि हा किल्ला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर परत भेटूया आज कर्नाटकातल्याच पुढच्या एका नवीन किल्ल्यावर. तोपर्यंत बाय बाय.